नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? आणि आजचा आपला आपुलकीचा प्रश्न, कोण जाणार या आठवड्यातनं बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? सिंगल इव्हेक्शन की डबल इव्हेक्शन? मित्रांनो, आले आहेत Final Voting Trend. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, आज दुपारी बारा वाजेपर्यंत वोटिंग लाईन सुरू आहेत. पटापट आपल्या आवडत्या सदस्याला वोट करा आणि त्याला सेव्ह करा. तर बघूया Final Voting Trend काय म्हणतात ते. हेच बारा वाजेपर्यंत असणार आहे. मित्रांनो, बॉटमला म्हणजेच अगदी खाली आहे तो म्हणजे घनश्याम दरोडे. घनश्यामला अजूनसुद्धा वोटिंग होताना दिसत नाही आहे. खूपच कमी, म्हणजे एक दुसऱ्या टक्केच त्याला वोट झालेले आहेत. घनश्याम हा अगदी बॉटमला म्हणजे सातव्या क्रमांकावर आहे. नंबर सहाची गोष्ट करायची झाली तर इथे आहे घनश्यामचा मोठा भाऊ बंधू ब्रो, तो म्हणजे अरबाज पटेल. अरबाज पटेलचा गेम आहे बिग बॉसच्या घरामध्ये, परंतु तो पूर्णपणे निगेटिव्ह जातोय आणि अ, अरबाजला जी काही मतं मिळत आहेत ती हिंदी अ, भाषिक लोकांची मतं मिळत आहेत. मराठी टक्का अजिबात त्याला वोटिंग करताना दिसत नाही. अरबाज हा सध्या सहाव्या. तर पाचव्या क्रमांकावर आहे ती म्हणजे अरबाजची सख्खी चुलत मैत्रीण निकीबाई तंबोळी बाई ही आता पाचव्या क्रमांकावरती आहे. बाईलाही जास्ती अशी वोटिंग होताना दिसत नाही आहे. बाई म्हणजेच निकी तांबोळी ही पाचव्या क्रमांकावर आहे. नंबर चारची गोष्ट करायची झाली तर इथे आहे आर्या जाधव. आर्या जाधवचा सुद्धा या आठवड्यामध्ये जास्त असा गेम दिसत नाही. अ, गेल्या वेळेचा आर्याचा जो काही खेळ किंवा स्टँड वेगळा होता, आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे. परंतु या तिघांच्या मानाने आर्याला बऱ्यापैकी वोटिंग आहे, ती चौथ्या क्रमांकावर आहे. नंबर तीनची गोष्ट करायची झाली तर इथे अजून आहे तो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजितला तिसऱ्या क्रमांकाची वोटिंग मिळते. नंबर दोनवरती आहे तो म्हणजे आपला कोल्हापूरचा पठ्ठ्या डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार. आणि पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो या आठवड्याचा नवा कॅप्टन सूरज दादा चव्हाण. मित्रांनो, सूरजला भरभरून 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 वोटिंग होते. जवळजवळ एकट्याला पन्नास टक्केच्या वर वोटिंग झाले आणि सूरज आता कॅप्टन सुद्धा झालेला आहे आणि भरभरून वोटिंग अजून त्याला होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, हा Final Voting Trend अशा प्रकारे आहे. सूरज नंबर वनला, यानंतर डीपी दादा नंबर दोनला, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे अभिजित दादा सावंत, चौथ्यावरती आहे आर्या अ, जाधव, त्यानंतर निकी तांबोळी अगदी सहाव्या क्रमांकावर आहे अरबाज पटेल आणि सगळ्यात खाली आपला घनश्याम शेठ हा सहाव्या क्रमांकावर, सॉरी घनश्याम सेठ हा सातव्या क्रमांकावर आहे. आता कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो, हे जे काही वोटिंग ट्रेंड आहे यानुसार जर सिंगल इव्हेक्शन झाले तर आपला घनश्याम शेठ बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. डबल इव्हेक्शन झालं तर खरंच खूप शॉकिंग आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जरी बॉटमला अरबाज आणि निकी असले तरी या दोघांना काढणार नाही. डबल इव्हेक्शन झालं तर कदाचित अ, आर्या जाऊ शकते, कारण अभिजित, डीपी दादा आणि सूरज हे तर अजिबात जाणार नाही, तर आर्यावरती टांगती तलवार असणार आहे. आता बिग बॉस काय निर्णय घेतात, मेकर्स काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु घनश्याम शेठ हे मात्र गणपतीला आपल्या गावी जाऊन बाप्पाला नमस्कार करणार हे मात्र निश्चित आहे. काय वाटतं तुम्हाला, शेठ जातील का बिग बॉसच्या घराबाहेर? डबल इव्हिक्शन झालं तर कोण जाऊ शकतो हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा सांगायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.